गेली अनेक दशकं आपल्या अनोख्या गायनशैलीनं रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे ख्यातनाम गझल गायक पंकज उधास यांचं आज मुंबईत प्रदीर्घ आजारानं निधन झालं. ते ७२ वर्षांचे होते. ९०च्या दशकात त्यांनी गायलेल्या गाण्यांनी प्रचंड लोकप्रियता मिळवली. चिठ्ठी आई है या गाण्यानं पंकज उधास यांना खरी ओळख मिळवून दिली. मनाला भिडणाऱ्या त्यांच्या तरल आवाजानं रसिकांच्या मनावर अमीट छाप सोडली आहे. त्यांची ना कजरे की धार, चांदी जैसा रंग, एक तरफ उसका घर, मैं नशे में हूँ यासारखी अनेक गाणी आणि गझल लोकप्रिय होत्या. संगीत क्षेत्रातील त्यांच्या अमूल्य योगदानाबद्दल त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं.
हम बेवतनों को याद बड़े दिनों के बाद, हम बेवतनों को याद वतन की मिट्टी आई है. चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है, चिट्ठी आई है, वतन से चिट्ठी आई.